जळगाव महानगरपालिकेअंतर्गत पाहू शकता जवळजवळ 1000 पेक्षा जास्त पदे हे रिक्त आहेत विविध संवर्गातील. तर भरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. यानुसार पाहू शकता अर्ध्या कर्मचाऱ्यांवर जळगाव महानगरपालिकेचा भार पडत आहे. जळगाव महापालिकेमध्ये कर्मचाऱ्यांची एकूण 917 पदे रिक्त आहेत आणि त्याचबरोबर जी सेवानिवृत्ती आहे, सेवानिवृत्तीनंतर या पदांमध्ये अजून भर पडत आहे. दरवर्षी होणारे जे सेवानिवृत्ती आहे त्यामध्ये नवीन पदे रिक्त होत आहेत. देशात 17 मजली स्वतःच्या मालकीची इमारत असलेली एकमेव महापालिका म्हणून जळगाव महापालिका प्रसिद्ध आहे. मात्र या भव्यदिव्य इमारती एवढाच कामाचा पसारा असताना महापालिकेचा कारभार प्रत्यक्ष अर्ध्यावरच कर्मचाऱ्यांवर सुरू आहे. यामुळे पाहू शकता अनेक विभागातील कामकाजावर गंभीर परिणाम होत असून नागरिकांनी मूलभूत सेवा मिळवण्यात अडचणी येत आहेत. जळगाव महापालिकेसाठी शासनाने 2157 पदांचा आकृतीबंध हा मंजूर केला आहे. यापैकी 917 पदे रिक्त असून सध्या केवळ 1213 कर्मचारी हे कार्यरत आहेत. अशी धक्कादायक बाब म्हणजे पाहू शकता गेल्या महिन्यात 27 कर्मचारी सेवानिवृत्त झाले असून डिसेंबर 2025 पर्यंत ही संख्या 150पर्यंत जाणार असे पाहू शकता असून रिक्त पदांचा आकडा 50% पुढे आहे. यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांवर अधिक अतिरिक्त कामाचा जो ताण आहे हा पडत आहे. यामुळे पाहू शकता ठेकेदारी कारभाराने नागरिकांमध्ये सुद्धा नाराजी आहे. तर यामध्ये पाहू शकता कर्मचाऱ्यांच्या तुटवड्यामुळे महापालिकेने अनेक कामांसाठी ठेकेदारी पद्धतीचा अवलंब केला आहे. यामध्ये स्वच्छता, कचरा संकलन, उद्यान देखभाल आणि रस्त्यांची डागडुजी ही कामे खाजगी कंपन्यांकडून करून घेतली जात आहेत. मात्र यामध्ये खर्च अधिक असून कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अनेकदा ठेकेदारांच्या दुर्लक्षामुळे कामात ढिसाळपणा होत असल्याचा नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्याचबरोबर पाहू शकता अपुऱ्या मनुष्यबळामुळे नागरिकांच्या सेवा हा प्रश्नसुद्धा ऐरणीवर आलेला आहे. कारण काय आहे पाहू शकता कामाचा ताण जो वाढत आहे. 2011 पासून जळगाव महापालिकेमध्ये एकही नवीन पदाची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही आहे. त्याचबरोबर या काळात कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती किंवा बदली पण नियुक्ती दिलेली नाही आहे, नियुक्ती झालेली नाही आहे. त्यामध्ये पाहू शकता स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरिक सुविधा, कर संकलन, बांधकाम परवाने आणि आरोग्य सेवा विभागांना सुद्धा भार पडत आहे. तर यामध्ये पाहू शकता विविध महापालिकेअंतर्गत भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या अंतर्गतच जळगाव महानगरपालिकेची सुद्धा लवकरच भरती प्रक्रिया जी आहे 1000पेक्षा जी जास्त रिक्त पदे आहेत यासाठी राबवण्यात यावी. याबाबत पाहू शकता निवेदनं जाहीर केली जात आहेत. तर पाहू शकता यामध्ये आत्ताच आपण पाहिली मुंबई महानगरपालिका मेगा भरती प्रक्रिया झाली. आता डोंबिवली, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची 662 पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आता जळगाव महानगरपालिकेमध्ये 1000पेक्षा जास्त रिक्त पदे असून 2011पासून नवीन भरती प्रक्रिया राबवली गेली नसूनसुद्धा नवीन त्याबद्दलची जी भरती प्रक्रिया आहे सरळ सेवा जाहिरात काढली जात नाही आहे. या संदर्भात पाहू शकता लवकरच अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजेच जी जाहिरातीबद्दलचे जे अपडेट आहे हे प्राप्त होऊ शकते आणि जाहिरात प्राप्त होऊन त्या पद्धतीने जळगाव महानगरपालिकेअंतर्गत 1000पेक्षा जास्त जागांसाठीची रिक्त पद भरती प्रक्रिया ही राबवली जाऊ शकते. या संदर्भातली अपडेट लवकरच अधिकृत संकेतस्थळावर अपडेट प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.